सोयाबीनला असं अंड्यामध्ये घोळवून शालो फ्राय केलं की यावरती अंड्याचा एक लेअर तयार होतो, म्हणजेच एक थर तयार होतो. यामुळेच या सोयाबीनला नॉनव्हेजची चव येते. याच सोयाबीनपासनं आज आपण मटणापेक्षा देखील चविष्ट अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ऐंशी ते सत्तर ग्रॅम सोयाबीन घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे सोयाबीन छान व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. पाच मिनिटापूर्वी मी गरम पाण्यात हे सोयाबीन भिजत घातले होते. आता याच्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. व्यवस्थित हे पाणी काढून सोयाबीन एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. पाव चमचाच लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ व तिखट घालायचं आहे. यावरती आता मी दोन अंडी फोडून घेणार आहेत. तुम्हाला जर एकच अंड घ्यायचं असेल इथे तर तुम्ही घेऊ शकता, परंतु दोन अंड्यांमुळे काय होतं, संपूर्ण सोयाबीनला व्यवस्थित असं अंड्याचं कोटिंग केलं जातं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तुम्हाला जर अंड चालत नसेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ यामध्ये घातलं तरी देखील चालू शकेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. दोन तीन चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. सर्व सोयाबीन यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं याला खालून ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अंड्याचं लेअर व्यवस्थित असं सोयाबीनवरती कोट झालेलं आहे. अंड्याचा थर यावरती लागला गेलेला आहे. आता हे सोयाबीन आपण काढून घेऊ. सर्व सोयाबीन इथे मी काढून घेतलेले आहेत व त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्ती करू शकता. यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा गुलाबी सर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक चमचाभर इथे आलं लसूण ठेचून घातलेला आहे. तुम्ही पेस्ट देखील आलं लसणाची इथे घालू शकता. कांदा छान गुलाबी सर परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांदा इथे गुलाबी सर परतून झालेला आहे. यावरती आता मी दोन बारीक टोमॅटोंची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. याला देखील छान परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पेस्टला तेल सुटलेलं आहे. यावरती आपण घालू मसाले. अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे व अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. पाव चमचा इथे हळद घातलेली आहे, कारण अगोदर देखील आपण हळद घातलेली आहे. आता छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम कमी करायची. थोडंसं टेम्परेचर कमी झालं की यावरती मी चार चमचे दही घातलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचे, नंतरच हे दही यामध्ये घालायचं आहे.
दही तेलामध्ये परतत असताना गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी एक तेजपत्ता घातलेला आहे, पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित आता हे छान परतून झालेलं आहे. आता यावरती आपण सोयावडी घालायची आहे. छान ह्या मसाल्यामध्येही परतून घ्यायची आहे. व्यवस्थित आता हिला ढवळून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण अगोदर देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाज घेऊनच यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये आता घालू आपण गरम पाणी. पाणी इथे गरमच घालायचं आहे. तुम्हाला जेवढी भाजी ही पातळ किंवा दाट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी कमी किंवा जास्ती घालू शकता. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ. तुम्ही पाहू शकता इतका पातळ मी इथे रस्सा ठेवलेला आहे. साधारण दोन ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा व झाकण ठेवायचे पाच मिनिटांसाठी, म्हणजे सोयाबीन शिजेपर्यंत. इथे पाच मिनिटे झालेली आहेत. भाजी आपली रेडी झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरवरती घालायची. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नान, पराठे, ब्रेडसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.